कधी कधी असं होतं की स्वयंपाक बनवायचा खूप कंटाळा येतो, काहीच बनवायची इच्छा होत नाही, पण अशा वेळी काही ना काही तर बनवायलाच लागतं. तर त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीनं व्हेज पुलाव बनवू शकता. हा व्हेज पुलाव आपण भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवणार आहोत, त्यामुळे खायला तितकाच टेस्टीही आहे आणि हेल्दीही रेसिपी आहे. लहान मुलंही ही रेसिपी खूप आवडीनं खातात. हा व्हेज पुलाव आपण लोणचं, रायता ह्याच्याबरोबर खाऊ शकतो. त्याचबरोबर भाजलेले पापड घेतलेले आहेत. खूप टेस्टी लागते ही रेसिपी, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथं मी एक कप तांदूळ घेतलेले आहेत. मी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक दोन पाण्याने हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि असेच दहा ते पंधरा मिनिटं हे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथं फ्रीजमध्ये माझ्याकडं थोड्याच भाज्या होत्या, त्यामुळे मी थोड्याच घेतलेल्या आहेत. एक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, पत्ताकोबी घेतलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि बीट होतं माझ्याकडं ते एक बीट घेतला आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. इथं दोन दालचिनीचे तुकडे, दोन छोटी वेलची, एक मोठी वेलची, एक चक्री फूल, दोन लवंग आणि शाही जिरे टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवल्यानंतर ह्याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि त्याचबरोबर ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत, पण आपण बीट शेवटी टाकणार आहे. बीट जर आत्ताच टाकलं तर पूर्णपणे हा पुलाव लाल होऊन जाईल, त्यामुळे आपण बीट एकदम शेवटी टाकणार आहे, तेलात भाजणार नाहीये आपण. आता याच्यामध्ये काही मसाले आपण टाकणार आहोत. एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धने जिरे पूड, गरम मसाला, पाऊण चमचा हळद टाकली आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकला आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपल्याला मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर जे आपण बीट ठेवलं होतं ते टाकायचं आहे. बीट टाकल्यानंतर एकदा परतवून घ्यायचं आहे आणि लगेच जे आपण भिजवून घेतलेले तांदूळ होते ते टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर हे आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर आपण एक कप तांदूळ घेतले होते, त्याच्यासाठी आपल्याला इथं दीड कप पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. आता इथं दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कुकरची वाफ गेलेली आहे. किती छान असा व्हेज पुलाव बनून तयार झालेला आहे. एकदम मोकळा मोकळा हा व्हेज पुलाव झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असा हा व्हेज पुलाव झालेला आहे आणि तितकाच टेस्टीही झाला होता हा खाण्यासाठी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर Gauri's Mejwani या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.